कोपरगाव शहराच्या विकासासाठी आमदार आशुतोष काळे यांनी कोट्यवधी रुपयांचा निधी दिला आहे, परंतु या निधीतील अनेक विकास कामे प्रलंबित असून ही कामे तातडीने सुरू करा अशी मागणी कोपरगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने शुक्रवारी 16 डिसेंबर रोजी कोपरगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी शांताराम गोसावी यांना दिलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. कोपरगाव नगर परिषद हद्दीतील प्रलंबित असलेल्या विविध विकास कामांकडे मुख्याधिकारी शांताराम गोसावी यांचे लक्ष वेधून त्यांना निवेदन दिले आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व आजी माजी पदाधिकारी, नगरसेवक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शहराला शुद्ध पाणी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने कोपरगाव नगरपालिकेचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व इथं जमलेलो आहोत. आमचे नेते माननीय आमदार आशुतोष दादा यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथं सर्व आलेलो आहोत. आपणा सर्वांना माहिती आहे की मागील 2 वर्षापासनं नगरपालिकेवर प्रशासनाचा राज्य आहे आणि या 2 वर्षाच्या कालखंडात माननीय आमदार आशुतोष दादा यांनी त्यांच्या निधीतून असतील किंवा मंत्रालयीन स्तरांवर जो काही निधी आणलेला आहे कोपरगाव शहरासाठी, तो आत्तापर्यंतच्या इतिहासात सर्वात जास्त असा निधी आणला. परंतु प्रशासन असल्या कारणाने त्या निधीचा उपयोग आजपर्यंत कोपरगावच्या जनतेसाठी झाला नाही आणि म्हणून आम्ही इथं सर्वजण तो निषेध करण्यासाठी इथं जमलेलो आहोत. आपण बघतो आहोत कोपरगावमध्ये दिवसेंदिवस नवीन नवीन एक समस्या उद्भवत आहेत. आता नवीनच पाण्याची समस्या उद्भवली, परंतु याच्या अगोदर मागील 8 महिने 7 महिने झाले असतील की आमदार आशुतोष दादांनी जो निधी आणला त्याच्या कामाचे उद्घाटन झालेत आणि ते उद्घाटन होऊन कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये प्रगती ही दिसून आली नाही आणि याचा सर्वस्व त्रास हा कोपरगावच्या जनतेला होत आहे. म्हणून या कोपरगाव नगरपालिकेचा मी निषेध करतो. तसेच आता वेळ झालेली आहे का प्रशासनाने जागा होऊन हे कामं लवकरात लवकर मार्गी लावावे, कारण की आता कोपरगावमध्ये जनता म्हणायला लागली की नगरपालिका शासनाची आहे का ठेकेदारांची आहे, असा प्रश्न कोपरगावच्या जनतेच्या मनामध्ये आता निर्माण झालेला आहे.
आपण बघतो की ह्या निधीचा जर उपयोग झाला नाही तर हा निधी परत जाऊ शकतो. म्हणून आम्ही प्रशासनाला इशारा देतो की आमदार आशुतोष दादा काळेंनी जो काही निधी इथं कोपरगावसाठी उपलब्ध केलेला आहे तो लवकरात लवकर त्याचे कामं चालू करून तो जनतेसाठी उपयोगात येईल. जनतेसाठी ते जे रोड रस्ते असतील किंवा ज्या काही कब्रिस्तानाचे कामं असतील किंवा कॉलेजचे कामं असतील, हे सगळे कामं लवकरात लवकर झाले पाहिजे. नाहीतर आम्ही आमदार आशुतोष दादा काळे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नेतृत्वाखाली तीव्र पद्धतीचं आंदोलन आम्ही इथं केल्याशिवाय राहणार नाही. मी पुन्हा एकदा आपल्या कोपरगाव नगर परिषदेच्या प्रशासनाचा निषेध करतो आणि इशारा देतो की जर काम झाले नाही तर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल. माझे एवढे दोन शब्द बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रभागाचे प्रत्येक प्रभागाचे कामं पेंडिंग ठेवलेले गेलेले आहेत, अशी आमचा आता समज होत चाललेला आहे. झालंय काय, आमदार साहेबांनी निधी आणायचा, भरगच्च निधी आणायचा, त्याच्यानंतर या ठिकाणी आल्यानंतर त्याच्या मंजुऱ्या घ्यायच्या, सगळे दिव्य पार पाडायचे. दिव्य पार पाडून झाल्यानंतर कसे तरी टेंडरिंग वगैरे झाल्यानंतर लगेच विरोधक येणार, हे कामं आम्ही केले, आम्ही केले, आम्ही केले, लगेच आरडाओरडा चालू करायचा. म्हणजे जे काम ते आमदार साहेबांनी केलं, यांची आमदारकी जाऊन आता 5 वर्ष होत आले, तरीसुद्धा यांचं काही झालं का? ते कामं आमच्या काळात मंजूर झाले होते, ते काळात ते कामं आत्ता होऊ राहिले. हे काय यांचं जे धोरण आहे हे एकदम चुकीचं आहे. आता तर याच्यामध्ये प्रॉब्लेम आता असे व्हायला लागले. 15 ऑगस्टच्या रोजी तर त्यांनी तर तिथं धिंगाणाच घातला पूर्ण. हद्दवाढ भागामध्ये जेवढे कामं दादांनी आतापर्यंत आम्हाला त्या ठिकाणी करण्याची आम्ही त्यांना विनंती केली, ती विनंती बघून दादांनी स्वतः त्या ठिकाणी दौरा केला. दौरा केल्यानंतर जे कामं त्यांना करण्याची इच्छा झाली त्या त्या पद्धतीचे कामं आम्हाला देण्यात आले. आणि कामं दिल्यानंतर टेंडर झालं, सगळं झालं, त्यानंतर भांडणं करायला त्या ठिकाणी आले. आता अशी शंका यायला लागली का यांचे जे लोक तिथं घुसलेले आहे काही, यांनी ते कामं पेंडिंग ठेवायचा प्रयत्न केला काय, अशी आता शंका यायला लागली. झालंय काय आता याच्यामध्ये प्रॉब्लेम का जे या ठिकाणी करणारे जे कामं करणारे जे कॉन्ट्रॅक्टर आहे कामं करायला तयारच नाही. आता त्यांच्या वर्क ऑर्डर संपून त्यांना दिवस पुढे झाले, 10-10 वर्क ऑर्डर कशा करता सेवा वाढून देतात हे आम्हाला समजायला तयार नाही. याच्यामध्ये काय अर्थ कारण एकदा बघायची पाळी आता आहे कोपरगावकरांना आलेली आहे. कारण या ठिकाणी काका गोईटे घर ते लोहार सर घर, द्वारका नगरीचं त्या ठिकाणी रोडचं काम, गवारीनगरचे रोडचे कामं, त्यानंतर आतल्या बाजूला गटरींचे कामं, तशी तशी कामं अजूनपर्यंत पेंडिंग आहे. हा झाला आमच्या भागातला विषय. त्यानंतर संडासचे जे सर्वे होते ते सर्वे करण्यात आले. जवळजवळ 125 घरामध्ये त्या ठिकाणी संडास आढळून नाही आले. केंद्राची योजना आहे, केंद्राची योजना आहे, नुसतं यायचं पाहायचं, लोकांच्या तोंडाला फक्त तिथं पाणी लावायचं निघून जायचं. हे असं किती दिवस चालणार? या पद्धतीने आता हे जर या पद्धतीने जर वागणार असतील तर हे प्रशासन काय कामाचं, यांचा निषेध हा केलाच गेला पाहिजे.
आणि प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करण्याच्या पलीकडे दुसरं काही होत नाही आहे. गावामध्ये काही काही ठिकाणी ज्या ठिकाणी वार्डामध्ये रस्त्याची गरज नाही ज्या ठिकाणी करण्याची, त्या ठिकाणी डबल डबल रस्ते करून ठेवले. पार तिथले कॉन्क्रीट उखडून त्याच्यावर डबल कॉन्क्रीट करून ठेवलं. अरे तिकडं वाड्या वस्त्यांवरती आमच्या भागामध्ये एक नंबर वार्ड जो भाग जोडला गेलेला आहे, जायला तिथं रस्ते नाही. चिखलाच्या याच्यामध्ये पावसाळ्यामध्ये अक्षरशः मुलं मुली तिथं जे आहेत शाळेचे विद्यार्थिनी, त्या अक्षरशः रस्त्यावरून कपडे बदलतात तिथं. ह्या गोष्टीची लाज या प्रशासनाला का वाटत नाही हे तर आम्हाला अजूनपर्यंत समजत नाही. आता हा एकदम त्यांना सोप्या भाषेत इशारा देण्यासाठी तर आम्ही धरणे आंदोलन करीत आहे, पण पुढचं जे आंदोलन राहील हे अतिशय उग्र राहील. जर आम्ही जोपर्यंत आता गप्पा हो तोपर्यंत आम्हाला गप्प राहू द्या, नाही तर इथं पुढचं जे आंदोलन राहील हे तुम्हाला पेलवणार काय राहणार नाही. प्रॉब्लेम तिथं सगळे लोक जे आहेत त्यांच्या भावना अतिशय तीव्र आहे. त्यांच्या भावना मी तुम्हाला एका दोन शब्दात फक्त सांगतो. हम जब उबलते हैं तो भूचाल उबल जाते हैं, हम जब मचलते हैं तो तूफान मचल जाते हैं. हमें बदलने की कोशिश मत करो ये नगर पालिका वालों, अगर हम बदल जाते हैं तो इतिहास बदल जाते हैं, इतना ध्यान रखो.
राष्ट्रवादी.